प्रत्येक गावामधून, खेड्यापाड्यामधून आज या ठिकाणी आपल्या आया बहिणी रस्त्यावरती बसलेल्या आहेत. सचिन भैया, मला एक तुम्हाला विषय बोलायचा आहे. मी ज्यावेळेस जॉबमध्ये नव्हतो, साईराम अर्बन बँकेमध्ये गेलतो. सचिन भैया, एक मिनिट लक्ष द्या. सचिन भाऊ, परभणीकडे जॉबसाठी गेलतो, त्यावेळेस परभणीने मला दहा हजार रुपये पेमेंट सांगितले होते आणि त्यांनी असं माझ्यासोबत सांगितलं की तुम्ही दहा हजार पेमेंट मी तुम्हाला देईल, पण दहा हजार पेमेंट दिल्यानंतर त्याच्यातले दोन हजार तुमचे कपात करेल, ते पण बँकेमध्ये त्यांच्याकडे दोन हजार कपात होतील आणि आठ हजार मला पेमेंट भेटल. म्हणजे ते दोन हजार मी महिनाभर का दोन हजार कशाला द्यायचे त्यांना? प्रत्येक कर्मचाऱ्याकडून ते दोन दोन हजार रुपये काढत होते आणि याच्यामुळे त्यांनी
ए, गाणी बसा, गाणी बसा सगळे.
एक मिनिट, सगळ्यांनी शांत बसायचं. आणि त्यांनी दोन हजार रुपये कपात करायचं मला सांगितलं. मी म्हटलं, सर, मी महिनाभर काम करणार, दोन हजार रुपये कशासाठी कपात करायचे? ते म्हणजे आमचा असा नियम आहे. म्हणजे त्या दोन दोन हजार रुपये प्रत्येक कर्मचाऱ्याचे ते कपात करतात. आणि आज संभाजीनगर आपण पाहतो, त्यांची स्टेटमेंट आहे, त्यांनी कशा कशा प्रकारचे घोटाळे केलेले आहेत, ते आपण ते पैशातून.